विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील उळगाव राजानगर परिषद अंतर्गत बेकायदेशीर रस्ता रुंदीकरण प्रकरणाने घेतले नवे वळण प्राईम मीडिया ट्वेंटी फोरच्या हाती लागली ती पडदा पर्दाफाश करणार व्हिडिओ क्लिप कोणासाठी गरिबांना पाच महिन्यापासून उपासमारीची वेळ आणली त्याचा झाला खेळ मात्र पीडित कुटुंबाचा जीव लागला टांगणीला तो मी नव्हेच भूमिका घेणारे प्रशासक देऊळगाव राजा यांनी गत वर्षापासून पप्पू पास हो गया प्रमाणे विकासाची गंगा घेऊन येत असताना धनदांडग्यांना अभय देत असल्याचे आतापर्यंतच्या वृत्तांकनावरून लक्षात येते हाती लागलेल्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून प्रशासक यांची मध्यस्थी केलेल्या चुकीवर पांघरुण घालणारी असल्याने प्राईम मीडियाच्या हाती एक ऑडिओ क्लिप लागल्याने प्रशासक तथा मुख्याधिकारी नगर परिषद देवळगाव राजा आणि पीडित कुटुंबातील किशोर डोंगरे यांच्यात झालेले संभाषण सदरच्या संभाषणात ज्याच्यासाठी गरिबांचा उदरनिर्वाह करणाऱ्या वस्तू बुलडोजरने उद्ध्वस्त करून त्याची पाठराखण करताना केविलवाणा प्रयत्न करताना प्रशासक आणि परिस्थिती सांगताना पीडित कुटुंब प्रमुख सदरची खास मालकीची वास्तू पाडल्यानंतर तेथील अवशेष रात्रीच्या वेळेस भरून नगरपालिकेने पुरावा नष्ट केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे पीडित कुटुंबाने प्रशासक विरुद्ध तक्रारीमुळे पीडित कुटुंब प्रमुख किशोर डोंगरे यांच्याशी बोलताना कॉलवर चर्चा ही प्रा, रिपीट प्राईम ट्वेंटी फोरच्या हाती मुंबई येथे येऊन किशोर डोंगरे यांनी दिल्याने सदरचे प्रकरण लावून धरत पीडित कुटुंबास न्याय देण्याचा मानस दाखवून दिला असून सत्य काय आहे हे व्हिडिओ क्लिप मध्ये नमूद आहे सांगा खरंच ज्याच्याकडे न्याय मागायचा त्यांनीच पक्षपातीपणा करून गरिबांना दाही दिशा फिरवायला लावल्या असे असेल तर सदर प्रकार निषेधार्थ नाही का असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे प्राईम मीडिया ट्वेंटी फोर बुलढाणा आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्ड वर ठेवला आहे कृपया लाईन वर आप जिस व्यक्ती से बात कर रहे है उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रख हॅलो हॅलो बोल ना बोल हा हा तो डोंगर केशोरी मोल बोला हा बोल ना हॅलो नमस्कार मोकर साहेब बोला ना बोला ना म्हटलं मला नानून सांगितलं का असं म्हणजे तुमचं काय मागणं हॅलो हा बो ना म्हटलं साहेब माझं हेच म्हणणं आहे आपण जागा पाडल्यात ना चुकी करून त्या तशा तशा बांधून द्या आम्हाला पत्र काय होत नाही उदरनिर्वाहासाठी या लोकांना बरोबर हे त्यांचं मागणं आहे लोकांचं बाकी काहीच मागणं नाही तुमच्याबद्दल आणि ही जागा चाली ना सरकार नुकसान भरपाई झालेली हा समोरची व्यक्ती विनोदने कुठेतरी चर्चा केली त्या चर्चेनुसार समोरची व्यक्ती तयार आहे की तेवढं तेवढं विनोद होता तेवढा बरोबर फक्त आता समोरच्या व्यक्तीच एक म्हणणं की त्याचा जो जिण्याच्या ठिकाणी एक शेटरची जी जागा आहे तेवढी थोडी ऍडजस्ट करून घ्यावी मिळून बसून आणि बाकी मग विनोदचं एक सिंगल दुकान जर तिथे उभं राहिलं काही हरकत नाही आणि बाकी ते तुमच्या कुसुमबाई काय त्यांचं काय जे असेल दुकान पण इन कॅश करायला तयार आहे ते नुकसान होऊ नाही फक्त त्यांचं म्हणणं काय मला ते जेवढे पण लोकांची जागा आहेत ना जिथून तिथून त्यांचं काय म्हणणं आहे ते फक्त बघा साहेब आता नॅनू माझा मित्र माझ्या मित्रासारखेच आहेत बरोबर असं बघितलं तर आपण एकाच वयाचे आहोत जास्त पण वय नाही ते मी मोठा तुमच्या अर्धे दुकान आहेत ना त्याच्यात त्यांचं काहीच ऑब्जेक्शन नाहीये मी उभं राहून मी करून देतो वाटलं दे तुम्ही करून द्या आम्हाला तुमच्याकडनं काही पैशात मागणी नाही काहीच नाही तुम्ही म्हणतात ना चार पाच ते दुकान आहेत ना पलीकडे चार पाच दुकान आहेत अर्धे अर्धे किले बरोबर ते आपण करू देऊ फक्त त्याच्या जिण्याच्या तिथे एक थिएटर पुरती फक्त त्याला एंट्री साठी जागा तो करायला तेवढी जरी दिली तरी तो तयार आहे ना मॅनेज व्हायला आणि बाकी तुमचा खर्च वगैरे काय असेल नुकसान भरपाई तुम जी झालेली आहे बरोबर ती इन कॅश करायला तयार आहे तुमचा फायदाच होतो ना इनकॅश आहे बरोबर पण जे आपण देऊ कंपनसेशन तर आपण देणार होतो पण ते कंपनसेशन यायला तुम्हालाही माहिती आहे चार महिने सहा महिने लागणार त्याला सरळ सरळ सहा वर्षभर पकडा तुम्ही भू संपादन कायदा नुसार ते बरोबर निघतात ते तुम्हाला तुम्हाला बजेट साठी तिकडे अप्रूव्ह द्यावं लागेल भूसंपादन मध्ये नंतर ते मग तुम्हाला सँक्शन करतील मला काय म्हणायचं आहे शेवटी जे झालेलं नुकसान ते जर तुम्हाला त्याच्यापेक्षा खूप बेटर भेटणार आहे बरोबर आणि फक्त बसून एकच मार्ग काढायचा त्यांना सांगून द्या की आपल्याला जागा मोकळी व्हायला पाहिजे एवढी जागा आपल्याला पण पण मला सांगा जर ते त्यांना एक थेटरची जागा म्हणजे का कोणत्या कारणां द्यायची मला कळत नाहीये म्हणजे काय कारण त्यांची जागा पलीकड नाही तयार आहे ना तो जर पे करायला तयार आहे ना पेमेंट करायला तयार आहे तो नाही पण आणि कसं मग विषय काय कसं नाही विषय नाही ते वाद करणार आहे तिथं भानगडी होणार आहे आपल्याला काय म्हणायचं की भानगडी नाही होऊ द्यायची म्हणून का आपला मार्गाचा विषय बाकी काहीच नाही आणि तसंही तुमचं कोणतं नुकसान होऊ नये ती इच्छा माझी पहिल्या गोष्टी पण आपण पण तुम्ही बघितलं का ते जागा पाडल्यान काय झालं ना त्या दिवशी तलवारी काढल्यात बंदुकी दाखवल्यात ने, ने, ना, थे, थे, मी ना मी यशर साहेबांना मी भेटलो परवाच दिवशी त्यांनी काय म्हटलं मी आय विल इन्व्हॉल्व्ह पर्सनली इन दिस मॅटर वाय ही इज गिव्हिंग थ्रेट टू यू तर मी म्हटलं साहेब ते बघा म्हणे मग त्यांनी इथं सगळ्या कदम मॅडम सगळ्यांना फोन लावून सांगितलं की हे जे मॅटर हे व्हेरी सेन्सिटिव्ह उद्या जर कोणाच्या जीवाला काय झालं रिस्पॉन्सिबल विल रिस्पॉन्सिबल नाही आपल्याला हा पण साहेब माझं असं म्हणणं आहे जे लोक चांगले घेऊ हां जे जागा आहेत ना उर्वरित तुम्हाला जर आरटीआय जरी काढला जागेचा जो पण संदर्भ आहे तुम्ही बुलढाणा स्टॅन्ड पासून विजय कलेक्शन डोंट टेक मी द रॉंग ठीक आहे फर्स्ट ऑफ ऑल तिथून रस्ता जर तुम्ही म्हणता तीस मीटरचा पाहिजे बट हा रस्ता तीस मीटरचा कुठे सारखा नाही कुठे बावीस मीटर आहे कुठे अठरा मीटर आहे कुठे वीस मीटर आहे नाही ऐका ना ऐका ना बरं जस्ट ना ऐकून घ्या नंतर मी तुमचा ऐकतो ठीक आहे वॉट एव्हर इट इज बट जे जागा आज पाडल्या गेल्यात चुकीनं का होणं कशे का होणं बरोबर त्या जागेवरती जी जागा उरलेली आहे तिथं तुम्ही त्यांना उदरनिर्वाहासाठी तुमच्याकडनं बांधून देण्यात या नका परिषदकडनं बरोबर ते चालू करतील तिथं ता, ताबा घेतील जागा तुमच्याकडनं वॉट एव्हर यू वॉन्ट टू डू प्रोटेक्शन वॉट एव्हर तुम्ही करा तुमच्या लेवलला ते झाल्यानंतर हे लोक सगळी समाधानी होतील कारण या आज हे जागेवरती दीडशे वर्षापासून राहतात त्यांचे वडील आजोबा वगैरे आज आत्मसन्मान गेला हो दीड त्यांचा पूर्ण तुम्ही जर राजपत्रात राज बघितलं ना महाराज जे लखोजी जाधव होते ना त्यांच्या राजपत्रात त्यांनी लिहून दिलं होतं की चांबार समाजाला मानधन या देळवर जात मग असंच नाही पण फाईट करणार तू तुम्ही कोणी तुम्हाला तेच ना ठीक आहे माझं एवढंच म्हणणं आहे तुम्ही जर होत असेल तर या आठ दिवसामध्ये ते हे करा दुकानी ते उभी करा या लोकांच्या कोणाला निर्वासित नाही करायचं आपल्याला फक्त मला एक म्हणायचं एक मीच मिटिंग घ्यायला काय हरकत आहे आणि समोरासमोर फक्त काय मधला मार्ग निघत असत आपल्याला असं नाही म्हणायचं ना की तुम्ही सगळं सोडून द्या किंवा तुम्ही सगळं सोडून मोकळावा असं नाही म्हणा तुम्ही नियमानं जागा सोडू शकत नाही कुठे पण जायचं कोर्टात आय एम रेडी फॉर दॅट पण कसं आहे माझं हेच म्हणणं आहे की जे नुकसान आहे ना तुम्ही तेच करा फक्त जे जागा तुटल्यात त्यांना दहा फुटाची बारा फुटाची का होत नाही पत्राचे शेड किंवा कन्स्ट्रक्शन करून ते देऊन द्या ते लोक तुम्हाला तुमचे उपकार फिरतील फिरती तुमचे आयुष्यभर माहितीये का हे माझं म्हणणं चर्चा चर्चा करतो आमच्या रस्त्याला पण अडचण बघा तुम्ही बघा आणि फर्स्ट ऑफ ऑल ना तुम्हाला सर्व माहित आहे तुम्ही अधिकारी मी तर अधिकारी नाही एक मी कॉमन मॅन आहे पण हायकोर्टाचा निर्णय तुम्हीच आणलेला जाऊन हायकोर्टातून विदाऊट लँड एक्विशन आय कॅनॉट गो इन द प्रायव्हेट लँड फॉर द रोड डेव्हलपमेंट राईट यू नोन अँड यू नोन द हे सगळं प्रकरण दिवाणी कोर्टात न्यायालय चालू असताना सोळा तारखेला तुम्ही फाडायला नव्हतं पाहिजे ऍग्री <coughs> करता तुम्ही चुक <coughs> झाली म्हणून पण फक्त तुम्ही हे ह्याच्यातनं मार्गा काढा हा मार्ग आहे लोकांचं म्हणणं ते लोक तुमची माग ठरतील सगळे बाकी त्याच्यात त्यांचा काही मागण्या नाही ते म्हणणं आहे की ज्यावेळेस सरकार आम्हाला पैसे देईल आमच्या जे जागा पाहिजे जमिनी त्यांना त्याच्यामधू पण जे जागा आहे सध्या उदरनिर्वाहासाठी जे त्यांचं व्हायचं त्याच्यावरती उदरनिर्वाह पाच सहा हजार रुपयानं ते त्यांना आज ते त्याच्यासाठी म्हणजे आणि त्यांना हाय पण आज साठी घरात माहितीये का आज कोणी भांडे घासतोय कोणी पण ते लोक कसे ते लोक ते लोक अभिमानी आहेत एका एकाचाच विषय एकाच थिएटर बाकी आठ लोकांनी थिएटर चालू जरी केलं तिथे कोणीच येणार नाही मी उभं राहतो बाकी आठ लोकांचा बाकीचे आठ लोक आहेत कोण तुम्हालाही करतात कोर्टात उभे डायरेक्ट आठ थिएटर उभं करायला कोणीच येत नाही तिथं तुम्ही ते मुद्दा म्हणून ते एकच थिएटर हे करता ते आपण थोडं कसं प्रकरण जर त्याला शांतते देऊन आपण उद्या तुमची ती जागा असते तुम्ही सोडला असता एक शटर मला सांगा मी मान सोडला असतं का मला काय म्हणायचं नाही सोडायचं ना तुम्ही घेतली तुम्ही मी सांगतो ते उरलेले जे पुतळ्याच्या बाजूला जे दोन शटर ते तुम्ही उद्या चालू करा येणार आहेत मी सांगतो ना नाही नाही माझ्या पुत्याच इकडचं जे आहेत ना या साईड च्या बाजूचे दोन तीन शटर जे हा लालचंदच्या बाजूचे दोन तीन सेट खराब चालू तिथं कोण कोण ये नाही येणार तिथं येणार कोण ये नाही ते, आओ, ते रेडी जाय लोक कारण आज आम्ही आसम चालू करू शकतो पण जे जागा समोरच्या पाडल्यात ना त्या समोरच्या ते किती चार गाळे आहेत ते देवलाल डोंगरे कुसुमबाई डोंगरे विनोद डोंगरे राजेंद्र गीते नंतर त्या बाजूला शोभाबाई कांचन डोंगरे तेच तेच म्हणतोय फक्त विनोदचा आणि ते कुसुमबाई विनोदचा माझ्या विनोदचा विषय बाकी सगळे गाळे तिथं तुम्हाला कोणी तिथं कोणी अडचणच येत नाही ना तिथं अडचण येत नाही ना हे मी तुम्हाला सांगतोय ना अडचण येत नाही आणि ठीक आहे ना जसे आणि विनोद माझा लहान भाऊ आहे तीस नंबरचा विनोद माझा सक्का भाऊ लहान भाऊ पत्रे उभे करायला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही देतो ना आम्ही नाही पत्रे करणार साहेब उभे आम्ही आमचा खर्च का लावू साहेब सांगा तुम्ही आता आम्ही तिथे पत्र टपरी उभी केली होती त्यांनी पाडली ती चुकी जाईल ते पाडणं आम्ही स्वतःचा खर्च करतोय आम्ही त्याला काय म्हणायचं आपण बसून मोकळं करू बाकी